ज्यांचा नामोल्लेख केला जाईल त्यांच्याशिवाय कुणी येणार नाही, याची दक्षता आपण घ्यायची. सगळे समोर बसून घ्या. ओबीसीचा योद्धा मोहरक्या प्राध्यापक लक्ष्मणजी हाके सर यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. सन्माननीय बळीरामजी तात्या खटके यांचंही आगमन या ठिकाणी झालेलं आहे. सर्व ओबीसीच्या या योद्ध्यांचं स्वागत आपल्याला सगळ्यांना करायचं. स्टेजच्या जवळ जी बांधव आहेत त्या सगळ्यांना विनंती आहे, स्टेजच्या जवळचे सगळे इकडे जे थांबलेले सगळे समोर बसा. स्टेजच्या डाव्या उजव्या बाजूला जे थांबलेले सिस्टीमच्या जवळ येऊ नका.
हॅलो,
कार्यक्रमामध्ये व्यत्यय आपल्यामुळे आला नाही पाहिजे, आपण दक्षता घ्यायची. सगळे समोर बसतील, खाली बसून घ्या.
हे पहा, गर्दी करू नका, समोर येऊ नका, सरांना फक्त वाट करा या ठिकाणी. आणि पोलीस सर्वांनी जागेवर बसून घ्या, आहे त्या ठिकाणी बसून घ्या.
सगळे सगळे खाली बसून घ्या. माध्यमांच्या कॅमेऱ्यांना आपल्यामुळे व्यत्यय येतो आहे. विविध टीव्ही चॅनल्सचे प्रतिनिधी उपस्थित आहेत. प्राध्यापक लक्ष्मणजी हाके सर यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
आजूबाजूला
हा जो संघर्षाचा लढा लक्ष्मणजी हाके सर यांनी सुरू केलेला आहे, सगळ्यांनी वरती हात करायचे आहे.
हॅलो, ते कुणाला येऊन देणार नाही. स्टेजवरती कुणी यायचं नाही, विनाकारण अपमान केला जाईल.
एकदा स्टेजवरती
परत म्हणताना आमचं नाव घेऊन अपमान केला, सर्वांनी खाली व्हायचं. आम्ही नाव घेतो.
प्राध्यापक लक्ष्मण हाके सर, बळीराम तात्या खटके, एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण लक्ष्मणजी हाके सर यांचं स्वागत करायचं आहे.
हा, स्टेजवरती
प्रचंड टाळ्यांचा गजर आपण करायचा आहे.
नाव खाली,
इथं सिस्टमच्या
नाव खाली व्हा, 2 मिनिटं इथं खाली व्हा.
जवळ येऊ नका, अडचण येते आपल्यामुळे, आपल्याला विनंती आहे. सगळे शांततेत बसून घ्या.
स्टेजवरती कुणी थांबत नाही. आता जे आहेत ते खाली व्हा. ज्याचं नाव घेतलं ते स्टेजवर बसले जाईल.
हे पहा.
स्टेजवरती कुणालाही बसायचा सर्वांना विनंती करतो, स्टेजवरती कुणी येऊ नका इथं. हे आता तुम्हाला.
स्टेजवरती कुणी येऊ नका.